हायवे क्रमांक एकशे साठ बाबत तहसील कार्यालयामध्ये तातडीची बैठक संपन्न. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा शहरामधून जाणारा बारामती बेळगाव हायवे क्रमांक एकशे साठ बाबत तातडीची बैठक विटा तहसील कार्यालयामध्ये घेण्यात आली होती. या बैठकीसाठी पुणे विभागीय राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता श्रुती नाईक, खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते वैभव पाटील, खानापूरचे प्रांत अधिकारी विक्रम बांदल, तालुक्याचे तहसीलदार योगेश टोंपे, विटा नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी विक्रमसिंह पाटील, विटा पोलीस स्टेशनचे डीवायएसपी विपुल पाटील आणि विटा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीमध्ये लोकवस्तीमधून जाणाऱ्या हायवेमुळे मोठ्या प्रमाणात रहिवाशी नागरिकांचे नुकसान होणार असल्याचे निदर्शनात आणून देत काही नियम बाय रस्ता करावा, अंडरग्राऊंड ड्रेनेज व्हावी, विटा शहरातील नागरिकांचे होणारे नुकसान लक्षात घेता हायवे क्रमांक एकशे साठ बायपास काढावा, तसेच नागरिकांचे नुकसान होणार नाही हे लक्षात घेऊन पुढील रस्त्याचे काम करावे असे एकमताने युवा नेते वैभव पाटील, आमदार बाबर यांनी पुणे विभागातील राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता श्रुती नाईक यांच्या समक्ष नागरिकांच्या समस्या मांडल्या. तरी हायवे क्रमांक एकशे साठ बाबत झालेल्या चर्चासत्रामध्ये काहीशा निर्णय प्रलंबित ठेवण्यात आला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
रामकृष्ण हरी. माझं नाव वसंतराव मोरे. नॅशनल हायवेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना रामकृष्ण हरी. आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे, आमचं काय कटिंग न करता दादा आणि भैया काय न कटिंग करता रोड व्हावा. रोड पुण्यासाठी आमचं बंधन नाही, आम्हाला नको नाही, रोड व्हावा. पण आमचं काय न कटिंग करता रोड कसा करता येतोय तेवढा सर्वांनी विचार करावा आणि आमचा रोड करावा. आमचं कुठल्या बाबतीत कटिंग काय करू नये, कारण आता पहिलं कटिंग झालंय, लोकांचं लोक विस्थापित झाले. आता आणखीन विस्थापित केली लोक तर त्या ठिकाणी परत माणसांना अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा या रोडमध्ये तुम्हाला काय सारासारी करून तुमचं मधला काय आता आम्हाला काय माहिती नाही एकतरी यातली, म्हणजे रोड किती मीटरचा आहे, कसा होतोय, काय होणार आहे यातली काही माहिती नाही. तरी सुद्धा एक आमचं मत आहे, आम्हाला वाटतंय की आपलं कुणाचंही बिल्डिंग कुणाची काय कट न करता हा या मोकळ्या जागेमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीनं रोड करता येतो त्या पद्धतीने रोड करावा, एवढी विनंती मी सर्वांच्या वतीनं करतो.
त्यातलं हे चार मीटर तर वरच्या वरच ते निघून होऊन जाईल अशी सुद्धा आपण जर संकल्पना मांडू शकला तर ते बरं होईल. आणि वीस मीटर रस्ता जो आता कुठं जरी गेला तर तेवढा मिळतोय, म्हणजे कुठंपर्यंत, नगरपालिकेपर्यंत, म्हणजे गार्डीच्या हद्दीपासून नगरपालिकेपर्यंत वीस मीटर रस्ता तर अगदी कमी जास्त प्रमाणात तर कुठेही मिळतो. हा कुणाची त्यात असेल थोडंफार जात असेल, करत असेल, काय असेल तर त्यांच्याशी तुम्ही बातचीत करा, त्यांना काय जर तिथं व्यवस्था असेल तर करू नको, ते काय नाही, त्याच्याबद्दल नाही बोलणार, कुणाचं जात असेल.
एखादं त्याचं नाही, कुणाचं जात असेल तर त्यांना बोलवून घ्या, त्यांना विचारा काय अडचण आहे ती बघा आणि अडचण दूर करून त्याचं करा. असं जाऊन लगेच नाही का करू नका, असं आमचे म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तर ते करता येणं शक्य आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं आहे की पालिकेपासून ते पारा रोडच्या कॉर्नरपर्यंत जो कंजक्शन झोन आहे इथं मात्र जसं आहे तसंच ठेवून जर आपण केलं तर आमच्या सर्वांना त्याच्यामध्ये फार मोठी मदत होईल. मॅडम सांगायला दुसऱ्याचं दाखवणी म्हणतात तरी, परंतु आपण जर तासगाव शहरामध्ये जर गेला तर तासगाव शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की हायवेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आता तुम्ही काय तिथं करणार हा सुद्धा प्रश्न आमच्या समोर येतो. तिथं लागूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्या संदर्भात काय तुम्ही निर्णय घेणार आहे? कारण हा पुढे जातोय ना हायवे पूर्ण जातोय. मग तसं जर तिथं रिंग रोड करून काय रिलीफ देणार असाल किंवा आणि काय वेगळं त्याच्यात तुमचं काय प्रपोजल असेल तर तशा काही गोष्टी आमच्या विटा नगरपालिका परिसरात तुम्ही राबवा ना, आम्हाला तसा रिलीफ त्या निमित्तानं द्या. रिंग रोड संदर्भात पूर्वीपासून आपण म्हणत होतो, आता कुणी जर सांगितलं की वयाचे पन्नास वर्ष गेली माझी तरी रिंग रोड चाललाय, वया मी तुम्हाला कमीपणा देत नाही, पण सांगतो की ज्या ज्यावेळी रिंग रोड करायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, म्हणजे कैलासाच्या अनिल भाऊ असल्यापासून सगळ्यांनी प्रयत्न केला, त्यावेळी असं झालं की शेतकऱ्यांचं असं होतं की आमच्या शेतातून कशाला रोड घालवता, एवढे मोठे रोड ऑलरेडी आहेत. सदाभाऊ असतील आमदार असताना, अनिल भाऊ असतील, त्यावेळी झालं. त्यामुळे त्या त्यावेळी दोन मिनिटं आहे, त्या त्यावेळी ते निर्णय गरजेची वाटत नव्हते. अजून ऑप्शन्स होते, एवढं मोठं शहर एवढ्या गतीनं वाढेल किंवा असं काय तर तुमच्या आमच्या समोर येईल अपेक्षित नव्हतं. आता आले, आता तुम्ही आम्ही सगळेच म्हणतोय नाही नाही आता रिंग रोड केला.